तारीख पे तारीख, अखेर कधी होणार सोलापूर शहराच्या विमानतळाचा उद्घाटन? कारण की आत्ताच एक ब्रेकिंग बातमी समोर येत आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने होणारा उद्घाटन कार्यक्रम पुन्हा एकदा रद्द झालेला आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज पुण्या पुण्याच्या दौऱ्यावर होते. त्यांचा दौरा काही कारणास्तव रद्द झाल्याने सोलापूर शहराच्या विमानतळाचा उद्घाटन सुद्धा कार्यक्रम रद्द झालेला आहे. दरम्यान सोलापूरकर हे बहुप्रतीक्षित होते की विमानसेवा कधी सुरू होणार आहे, परंतु उद्घाटन रद्द झाल्याने विमानसेवा कधी सुरू सुरू होणार आहे याकडे सर्व सोलापूरकरांचे लक्ष लागून होते. परंतु तारीखवर तारीख मिळाल्याने सर्वसामान्य सोलापूरकरांना आता प्रश्न लागलेला आहे की विमानसेवा कधी सुरू होणार आहे, अखेर विमानतळाचं उद्घाटन कधी होणार आहे, तसेच विमानसेवा कधी सुरू होणार आहे याकडे सर्वसामान्य सोलापूरकरांचे लक्ष लागून आहे. राजनिती न्यूज चॅनलसाठी मी फयाज शेख, सोलापूर.